तर हे नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत वैभववाडीमधल्या नापणेमधल्या काय काचेचं ब्रिज नाही, काचेच्या पुलावरती जाणार आहोत. आणि हे माझे मित्र आहेत, बघू शकताय, ओम पार्टे, मंथन सुतार आणि यश. तर चला आपण जाऊया. आपल्याकडे दोन बाईक आहेत मित्रांनो, एक याच्यावरती मी आणि ओम असेल आणि दुसऱ्या याच्यावरती मंथन आणि यश असेल. तर चला. तर मित्रांनो आपण जाणार आहोत नांदगाववरून आणि आता सध्या आपण बाईक चालवतोय. सुरुवातीला आपण पेट्रोल भरू, त्यानंतर आपण जाऊ. नांदगाववरून वैभववाडी जायला काय फारसं अंतर नाही, जरा कमी अंतर आहे. ओके.
तर अशा प्रकारे पेट्रोल भरून झालेलं आहे. आता आम्ही निघायला सुरू करू.
तर मित्रांनो नांदगाववरून राजापूर नाही बोललं तरी 45 ते 50 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे राजापूर सुद्धा आपल्याला जवळ आहे. 45 मिनिटामध्ये राजापूरला पोहोचता येईल किंवा 50 मिनिटं, मॅक्झिमम 1 तास तरी पकडून चला. तर मित्रांनो नांदावली रोडच्या इकडे आपला जाणार रस्ता आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. म्हणजे आपण नांदगावच्या साईडहून जो येतो तिथून आपल्याला राईट मारायचा आहे. नांदगावहून आल्यानंतर नांदावली रोड साईडला 10 किलोमीटर आहे ना, नंतर 10 किलोमीटरला तुमचा आपला स्पॉट येणार आहे. तर मित्रांनो बघू शकता 10 किलोमीटरचा रस्ता आहे, पण रस्ता मात्र खूप खराब आहे. खड्डे तुम्हाला सर्वीकडे दिसतील, त्यामुळे चांगलं चांगली तुमच्या गाडी वगैरे असेल तर तुम्ही घेऊन या. बघू शकता रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे इकडचा. लोकेशनला आपल्या स्पॉटला जायचं आहे. तर आपण हायवेवरून जो राईट साईडला आपण जो आलेलो, त्यानंतर सरळ सरळ रस्त्यानंतर आल्यानंतर हा तुम्हाला राईट मारायचा आहे. बघू शकता तुम्ही बोर्ड दिलेला आहे नापणे धबधबा. आता आपण चाललेलो आहे त्या मार्गे.
या रोडवरून जाताना मित्रांनो तुम्हाला भरपूर ठिकाणी ऊसाचे मळेसुद्धा बघायला भेटतील. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा सुंदर वातावरणात कोकणात फिरण्याची मजा काय वेगळीच आहे. त्यानंतर तुम्ही स्पॉटला पोहोचल्यानंतर बाजूला पार्किंगची सुद्धा चांगली व्यवस्था केली गेलेली आहे. जात्यावेळी थोडा पाऊससुद्धा आम्हाला भेटला, त्यामुळे थोडा भिजलोसुद्धा आम्ही, त्यामुळे शूटसुद्धा करता आलं नाही व्हिडिओ.
अशा प्रकारे स्पॉटवर आपण पोहोचलेलो आहे.
पावसाने जरा मारली आमची.
त्यानंतर मित्रांनो वर दिलेल्या काही सूचना आहेत, त्यांचंसुद्धा आपल्याला पालन करायचं आहे.
करायला देत नाही आम्हाला. थांबा आता इथं.
व्हिडिओ तर करतोय ना.
काय यश शेठ, कसा वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटत.
मस्त वाटतंय. ओम भाई स्वतःची व्लॉगिंग चालू करताना इथे, आणि सर्वात खास माणूस इथे मोबाईल मध्ये व्यस्त आहे.
मस्त मस्त. नाही काशी करतो.
पुन्हा एकदा मित्रांनो, नापणे मधला काचेचा ब्रिज तुम्ही बघू शकताय, धबधबा. मंथन, काय कसं वाटतंय तुम्हाला हा ब्रिज बघून?
असलं काय दाखवू नको काय.
अरे हा घ्या रे, बोला रे तुम्ही.
मंथनची बस.
शॅडो, कसं वाटतंय?
वाटायला लागले.
वाटायला लागले.
इथे 25 पेक्षा जास्त माणसं दिसत आहेत.
ओके,
होय, तिथून पूल तुटला भेटला तर काय करायचं?
होय तेच. तर बघू शकताय मित्रांनो, अशा प्रकारे हा ब्रिज बांधला गेला आहे आणि अप्रतिम नजारा बघू शकताय, नापणे धबधबा. येथे तुम्हाला सेल्फी पॉइंट भेटून जाईल खाली. तर बघू शकताय मित्रांनो, हा एक सेल्फी पॉइंट जिथे असे सर्व आमचे मित्रजन सर्व सेल्फी करतायत. तर अशाच प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला कोकणातले नवीन नवीन स्पॉट आहेत ते तुम्हाला दाखवत जाईन आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. त्यातलाच एक हा एक स्पॉट. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.